नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ काढण्याचे कारण असं की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा, विधानसभा या निवडणुकीला मला वाटतं वर्षभरच्या आसपास या ठिकाणी झालेलं आहे. पण वर्षभर होऊनही तुम्ही आमदाराच्या, खासदाराच्या कामावर एका वर्षात खुश आहात का? विकासाचे कामं आपल्या गावात, तालुक्यात या ठिकाणी चालू आहे का? आमदार, खासदार हे दिसत आहेत, पण कुठं एखाद्याच्या लग्नात, सुखा दुखाला तर चांगली गोष्ट आहे की ते तालुक्यामध्ये त्या ठिकाणी भेटतात, वेळ देतात. पण तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांनी खासदारांना, आमदारांना नुसतं फोटो लग्नासाठी किंवा सुखादुखात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी निवडून दिलेले नाही. की लोकांनी त्यांना निवडून देण्याचे कारण असं की लोकांना त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा आहे. कारण केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे आणि तालुक्यातही त्यांची सत्ता आहे. तर आतापर्यंत आपल्या तालुक्याला ती केंद्रात, राज्यात आणि तालुक्यात सत्ता या ठिकाणी एकत्र येत नव्हती. पण आता हा योग या विधानसभा निवडणुकीत आलेला आहे आणि आमदारापासून, खासदारापासून, मुख्यमंत्र्यापासून तर पंतप्रधानापर्यंत ही लिंक आपल्या तालुक्यासाठी लागलेली आहे. तर एक आनंदाची गोष्ट आहे. पण या वर्षभरामध्ये खासदाराच्या माध्यमातून किंवा आमदाराच्या माध्यमातून अद्यापही एकाही विकासाचे कामं या ठिकाणी दिसून येत नाही की एखाद्या रोडाचे असो, पुलाचे असो किंवा एखाद्या शासकीय योजनेचे असो, तर या कोणतेच कामं या वर्षभरामध्ये आमदाराकडून, खासदाराकडून आपल्या या तालुक्यात, जिल्ह्यात दिसून येत नाही. कारण लोकांना भाजप सरकारकडून विकासाचे कामाची खूप अपेक्षा आहे आणि त्यांनी विकासाचे कामं केलेले आहे. पण गेल्या या एक दोन वर्षापासून विकासाचे कामं आपल्या तालुक्यामध्ये एका वर्षापासून विकासाचे कामं या ठिकाणी दिसून येत नाही. मग मी माजी आमदार उदयसिंग राजपूत यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांची जरी केंद्र सत्ता नव्हती किंवा महाराष्ट्रात होती, पण मध्येच त्यांचं काहीतरी पक्षामध्ये फुटाफाटीचं प्रकरण झालं आणि बरेच आमदार त्या ठिकाणी सत्तेत गेले आणि हे आमदार या ठिकाणी सत्तेच्या याच्यात न जाता ते त्यांच्या विरोधात या ठिकाणी राहिले. त्यामुळे कुठेतरी त्यांचे विकासाचे कामं थांबले होते. पण आडोपडीने एखाद्या मंत्र्या संत्र्याच्या पाया पडून त्यांनी आपल्या कन्नड तालुक्याच्या विकासासाठी बरेच कामं या ठिकाणी केलेले आहे. रोडाचे असो, सभामंडपचे असो, पुलाचे असो, असे अनेक कामं मला वाटतं एकमेव उदयसिंग राजपूत यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये झालेले आहे. पण तरी लोक त्यांच्या कामावर खुश नव्हते. लोकांना अजून विकासाचे कामं हवे होते. तर येणाऱ्या काळात लोकांनी नवीन प्रतिनिधी आपल्या तालुक्यासाठी निवडला आणि नवीन प्रतिनिधी आपली तालुक्याची समस्या जरी विधानसभा मंडळात त्या ठिकाणी मांडत आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण त्याची अंमलबजावणी करणं गरजेचे आहे, कारण अद्याप एक वर्ष होऊनही आपल्या तालुक्यामध्ये विकासाचे कामं पाहिजे तसे या ठिकाणी झाले नाही. अजून 4 वर्षे बाकी आहे. 4 वर्षात ते आपल्या तालुक्याचे विकासाचे कामं डबल न करतील, पण वर्षभरात 1% का होईना कामं आपल्या तालुक्यामध्ये सुरू व्हायला पाहिजे होते. मग आता माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे सांगतात की शासनाकडं बजेट नाही किंवा महसूल नाही, तर ते त्यासाठी शासनासाठी अनेक प्रयत्न, महसूल कसा जमवेल ते त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतात आणि बरेच कामं त्यांनी हातातही या ठिकाणी घेतलेलं आहे. पण ज्यांच्याकडून जे सत्तेत आहे त्यांच्याकडून अशा गोष्टी दिसून येत नाही. तर त्यांनी लोक नुसतं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजकारण चालणार नाही, कारण बऱ्याच निवडणुका पुन्हा त्या ठिकाणी येणार आहे. मग पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा पुन्हा नवीन निवडणुका या ठिकाणी येतील, तर त्यासाठी विकासाचे कामं गरजेचे आहे. आणि विकासाचे कामाचं एक खास करून एक आपल्याकडून अपेक्षा काय आहे, कारण आपलं राजकीय दबदबा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपलं राजकीय वर्चस्व खूप मोठं महाराष्ट्र लेवलचं असल्यामुळे लोकांना तुमच्याकडून विकासाची कामाची खूप मोठी अपेक्षा आहे. तर आपण या लोकांच्या अपेक्षाला सामोरे जावे व या लोकांनी ज्या अपेक्षेच्या माध्यमातून तुम्हाला निवडून या ठिकाणी दिलेले आहे, तर ती अपेक्षा येणाऱ्या 4 वर्षात आपण पूर्ण करावी अशी सर्व कन्नड सोयगाव तालुक्यातील मतदारसंघाच्या लोकांची आहे. कारण वर्षभरात कामं न झाल्यामुळे लोकांमध्ये थोडीशी नाराजगी या ठिकाणी दिसून येत आहे. धन्यवाद.